ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. एम आय टी वर्ल्ड पेस युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी लौकी या ठिकाणी कॅम्प घेतलाय. एम आय टी विश्वविद्यापीठातर्फे महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी लौकी तालुका आंबेगाव या गावामध्ये पाच दिवसीय ग्रामीण तादात्म्य कार्यक्रम राबवण्यात आला आहे. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या मार्फत गावामध्ये जनजागृतीसाठी रोड शो, मशाल फेरी, योगासनं, शाळांमधील स्पर्धा आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वच्छ भारत अभियानाचं महत्त्व, महिला सक्षमीकरण, स्त्रीभ्रूण हत्येचे दुष्परिणाम, स्त्री पुरुष समानता आदी विषयांपैकी एका विषयावरती पथनाट्य सादर करण्यात येणार आहे. गावामधील गावकरी, शेतकरी यांच्या घरामध्ये राहून त्यांचं जीवन आणि संस्कृती समजून घेण्याचा प्रयत्न विद्यार्थी करणार आहेत. तसेच गावाचे आणि गावकऱ्यांचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. तसेच गावामधील विविध संस्था, त्यामध्ये अंगणवाडी, शिक्षण कार्यालय, पोस्ट ऑफिस, स्थानिक उद्योग, सहकारी संस्था, पंचायत, स्वयंमदत गट, संवाद, धार्मिक संस्था, तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, गावकरी, शेतकरी यांच्याशी संवाद साधण्यात येणार आहे. एम आय टी विद्यालयाचे विद्यार्थी ज्यावेळेस गावामध्ये आले त्यावेळेस गावकऱ्यांच्या वतीनं ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांनी त्यांचं स्वागत करत त्यांच्या राहण्याची, जेवणाची उत्तम व्यवस्था केली होती. तसेच विद्यार्थ्यांच्या माध्यमामधून राबवण्यात येणारे उपक्रमासाठी विद्यार्थी गावामधील विविध कुटुंबामध्ये संवाद साधण्यासाठी जात असतात. गावामधील सर्वांनी त्यांचा मानसन्मान करत त्यांची आपुलकीनं विचारपूस केल्यानं विद्यार्थी अगदी भारावून गेले. गावासारखं वातावरण शहरामध्ये पाहायला मिळत नाही. गावात सर्वजण प्रेमानं विचारपूस करतात असं विद्यार्थ्यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी Shreya Shraddhan Mane Patil, M I T W P O कोथरूडमधून. आम्ही लौकी ह्या गावात रुरल इमर्शनसाठी कार्यक्रमसाठी इथे आलो आहोत. आम्ही इथे आमचे व्हॉलेंटिअरिंग करण्यासाठी आलो. आमचे श्रमदान या गावामध्ये मुल मुलींसाठी व मुलांसाठी काही गोष्टी गरजू हायजेनिक गोष्टी सांगण्यासाठी व बायकांसाठी ज्या लागतात आजकाल गो हायजेनिक ह्या वस्तू त्या ते सांगण्यासाठी व श्रमदानासाठी व शेती वगैरे जे कसे करतात गावातली माणसं वगैरे ते शिकण्यासाठी आलो आहे. त्यांचं दिनचर्या किंवा जे दिवसापासून ते रात्रीपर्यंत ते काही करतात ते उद् बघण्यासाठी व ते जगण्यासाठी इथे आम्ही आलो आहोत.
आज आमच्या कार्यक्रमाला आज आमच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होता. उद्घाटनानिमित्त गावाचे सरपंच एकताताई थोरात आणि उपसरपंच मंगलताई थोरात आणि मुख्याध्यापक सतीश वावरे यांच्या उपस्थितीमुळे उपस्थितीमध्ये आमच्या कार्यक्रमाचा आज उद्घाटन निमित्त सोहळा झालेला आहे.
हेलो, मैं धन विक्रम जैन हूँ और मैं M I T W P U से आया हूँ पुणे में, और हम यहाँ पे आए हमारे रूरल इमर्शन प्रोग्राम के लिए। और हम यहाँ पे बहुत सारे अलग अलग एक्सपीरियंसेस लेने आए, जैसे कि लोग यहाँ पे कैसे रहते हैं, खेती बाड़ी कैसे होती है, या फिर यहाँ के बच्चों के साथ खेलना, इनको पढ़ाना कुछ या सिखाना, वो सब के लिए आए। Thank you.
नमस्कार, मी मंगल विनोद थोरात, उपसरपंच लौकी. आज आमच्या गावात एम आय टी पुणे विद्यापीठाची विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथे आले आहेत. त्यांचे प्रथम मी आमच्या गावातर्फे, ग्रामपंचायतर्फे मनापासून स्वागत करते. ते अ, ह्या मागील दोन वर्षे आणि आता चालू वर्षी तीन वर्षाप्रमाणे त्यांनी आमच्या गावामध्ये अ, महिला स सशक्तीकरण तसेच भारत स्वच्छ अभियान, सांस्कृतिक कार्यक्रम, हळदी कुंकाचा कार्यक्रम तसे महिलांसाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. त्या कार्यक्रमासाठी जे काही त्यांना आमच्या ग्रामपंचायतीद्वारे आम्हाला मदत करता येईल ते आम्ही करू आणि त्यांनी आमच्या गावात भरपूर चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवावे अशी मी विनंती करते आणि त्यांचं स्वागत करते. थांब.
हेलो एवरीवन, मैं तन्मय अलवा, student of M I T World Peace University. हम अपने स्कूल ऑफ बिजनेस के रूरल इमर्शन के लिए लोकी गांव है, लोकी महाराष्ट्र। आज हमें यहाँ एक दिन हो गया। हम यहाँ पे आके हमने फैमिलीज का सर्वे किया और हमने उनसे बहुत कुछ सीखा है। हम अपनी लाइफ पे क्या क्या इम्प्लीमेंट कर सकते हैं और क्या डाल सकते हैं, उनसे सीख के हमने उनसे बहुत सारे लेसन्स लिए और हम सबकी आशा है कि हम उनसे अपनी उनकी सारी लाइफ लेसन्स लेके अपनी लाइफ में इम्प्लीमेंट करें और आने वाले तीन दिनों में हम उनसे बहुत कुछ सीखें। Thank you.
अ, नमस्कार, माझं नाव अनुराग मिश्रा आहे. मी विद्यार्थी समन्वयक आहे M I T rural immersion प्रोग्रामचा. Rural immersion प्रोग्राममध्ये आम्ही एखाद्या गावामध्ये जातो आणि त्या गावामध्ये गावाची रुरल इकॉनॉमी कशी चालते, तिथं आम्ही वेगवेगळा कार्यक्रम राबवतो. जसं मशाल फेरी झाली, महिलांसाठी सशक्तीकरणचे कार्यक्रम असतील, हायजीनचे विषय असतील, महिलांसाठी हळदी कुंकुम असेल, मुलां शाळेंच्या मुलांसाठी वेगवेगळ्या खेळ असतील. आम्ही त्यांच्यात अ, मुलांमध्ये कॉम्पिटिशन राबवतो. त्या कॉम्पिटिशनमध्ये जे मुलांना प्राइजेस आहेत त्या मुलांना प्राईज आणि जेवढा पार्टिसिपेंट्स असतील त्या सगळ्यांना आपण प्राइजेस देतो. गावाची इकॉनॉमी कशी चालते, गावाचं वातावरण कसं आहे, गावाचे क्रॉप्स काय असतील, सोर्स ऑफ इन्कम काय असेल, या सगळ्या वेगवेगळ्या प्रश्नावर एक अ, चांगला फॉर्म डिझाईन केलेला आहे. त्या फॉर्म अनुसार आम्ही त्यांचा सर्वे करतो आणि प्रॉपर एक स्टडी चालते कॉलेजमध्ये की ही इकॉनॉमी कशी चालती. यासाठी आम्ही सर्व अ, यावेळीस लौकी गावात, आंबेगाव तालुक्यातील लौकी गावात आलो आहे. या गावामध्ये आम्हाला ग्रामपंचायत ऑफिसकडून, कर अ, सरपंचांकडून, इथं ग्रामस्थांकडून खूप चांगलं सहकार्य भेटलं. त्यासाठी आम्ही सर्वांचा आभार मानतो आणि ह्या पुढच्या चार दिव चार दिवसात आमचे कॉलेजचे जे मुलं आहेत त्यांना खूप काही शिकायला भेटते अशी आशा करतो आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद बोलतो.
अ, नमस्कार, मी प्राध्यापक विनय विष्णुपंत मुंडे. सध्या M I T World Peace University School of Business हा अ, च्या विद्यार्थ्यांसोबत आम्ही लौकी गावामध्ये रुरल इमर्जन प्रोग्राम यासाठी आलेलो आहोत. अ, प्रथम मी सर्व M I T World Peace University School of Business अ, च्या विद्यार्थ्यांकडून, ओके, लौकी गावातल्याच्या सरपंच आणि गावकऱ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. राईट, त्यांनी आम्हाला इथे अ, अ, राहण्याची वगैरे सोय केली वगैरे निशुल्क प्रमाणे. राईट, अ, काल आम्ही इथं आलेलो आहोत. हे, अ, आमचा हा दुसरा दिवस आहे. आम्ही पाच दिवसासाठी रुरल इमर्जनसाठी इथं आलेलो आहोत. रुरल इमर्जन प्रोग्रामसाठी हा दुसरा दिवस आहे. एका दिवसामध्येच आम्हाला ह्या गोष्टीची जाणीव झाली की गावामध्ये किती चांगल्या प्रकारे आपुलकी आहे. राईट. आणि आमचे विद्यार्थी अ, ही आपुलकी आणि त्यांच्या प्रेमापासून बऱ्याच गोष्टी शिकतायत. त्यांनी अ, काल आज सकाळी अ, एक फॅमिली सर्वे केला. फॅमिली सर्वेमध्ये एक पाच विद्यार्थी प्रत्येक पाच अ, घरी जाऊन हा त्यांनी फॅमिली सर्वे केला. त्यांच्या तिथंच त्यांना आपुलकी जाणून आली की प्रत्येक घरी गेल्यानंतर हा गावकऱ्यांनी त्यांना चहा पाण्यासाठी त्यांना आवर्जून विचारलं. हा ही आपुलकी शहरामध्ये कुठे ना कुठे आपण विसरत चाललेलो आहोत. तर आणि अ, लौकी गावाचा हा, ग्रामविकास हे एक बेस्ट उदाहरण आहे. हा मी अ, आशा करतो की प्र लौकी गावाचं प्रगतीपथावरच अ, हळूहळू नाव उंचावत जाईल जाईल. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.